काय सांगू? पकडला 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 पकडला, भेटला भेटला.
भेटला.
थांब,
तीन दोन एक शून्य. पेस्ट. तो गाईज आता आमचं हे बघा
कसं सजवलेलं आहे ना.
सजवलेलं आहे आम्ही. थांब, येत चालत येत चालत बरोबर बरोबर येत चाललं. देख रहे हो, देख रहे हो प्लॅन. पन्नास पर्सेंट भेटेल आहे पोराला पोरना.
पन्नास टक्के
आमच्या पॅटीला पैसे पैसे नाही भेटले. फिफ्टी पर्सेंट भेटले, फिफ्टी पर्सेंट.
अवकाश पडशील.
काय करतो काय करतो हा?
तर आम्ही चाललेलो आहोत आता सध्या बंधाऱ्यावर चाललेलो आहे आम्ही. तिघे जण असं आम्ही सगळ्यात नालायक म्हणजे आपला दर्पण भालके. आम्ही बिना जेवता आलेले आहेत आणि तो जेवून आलेला आहे. एवढा कधीपासून अकराला निघलेलो. पॅडीचा रिझल्ट होता, म्हणजे चांगले पडले त्याला पन्नास पर्सेंट. पण आता बोलू नाही शकत पुढे.
मला
एवढा एवढी मस्ती करताना पेपर चालू असताना पण तो क्रिकेट खेळायला याच्या बाहेर, काय सांगू. पण क्रिकेट प्रेमी, अट्टल क्रिकेट प्रेमी.
क्रिकेट प्रेमी येतो, क्रिकेट प्रेमी.
पण तो I P L मध्ये जायची, पण त्याची लायकी नाही, कोण घेणार नाही I P L मध्ये, आता कोणी घेणार नाही. आता सध्या निघतोय, पोहोचल्यावर तुम्हाला सध्या तिथं म्हणजे आता एंट्रीला आलेलं आहे. ही बघा एंट्री घेतली.
बनवले काय
सरकारला या सरकारला काय समजावता आता तुम्हीच सांगा. सरकारला एवढा माग रोड बनवलाय तरी हा रोड कच्चा कशाला ठेवलाय, प्रश्न पडलाय. इकडं कोणी कसं जात नाही तेवढं काय नाही, पण माग पण रोड खराब होता. चाललाय त्या पैसा इलेक्शन मध्ये बोललेले, आता काय होतं ते
पैसा खाल्ला रे इलेक्शन मध्ये नका, इलेक्शनला मध्ये नका आणू.
इलेक्शन इलेक्शन नाही मध्ये आणत काय, जाऊ दे आता. इलेक्शन नाही बोलतो म्हणून नाही, नाही तर आता इथे यांची सगळी गाणी काढली असते सगळ्यांची बाहेर. कारण मेन माणूस आपला दर्पण भालके म्हणून तो बोलतो ना. आता हा पंतप्रधान दर्पण भालके सपोर्ट केला तर हो, नाहीतर नाही होणार दर्पण भालके.
पुढचा पंतप्रधान फॅशन वापरतो, फॅशन
हा, काय झाला चहावाला आपला मोदी सरकार झाला. ती फॅशन वापरतो, त्याच्याकडे ती फॅशन पण नव्हती, तर गावाला झालाय तो.
सपोर्ट गेला तो.
मला तुम्हाला पण माहित असेल ना.
तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहेत आपल्या बंधाऱ्यावर. आता एवढा चढला का आपला आला Bandara.
Bandara पर्वता.
आता गाडी आपली, आम्ही तिघच जण आहे तसं पण पण एका गाडीवर सध्या गाडीचा जरा प्रॉब्लेम आहे, म्हणजे गाडी पोचले हो आपण, पोचलो पोचलो, चढली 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 चढली.
चढले चढणारच आहे.
असं काय आपल्या काय डोंगर आपण पर्वत चढले असे सारखे पर्वत सारखे झालेले पोचलेले.
तिकडे दाखव ना, तिकडचा.
आलो आपण बंधाऱ्यावर. डायरेक्ट सरळ खाली आम्ही डायरेक्ट पाण्यात, म्हणजे पाण्यात नाही पण सेंटरला तरी जाऊ. पोचलेलो आहोत आता बंधाऱ्यावर आलेले आहेत.
आणि आमचे केस खूप खराब झाले.
आपल्या माझ्या मागे तुम्ही चेक करू शकता Bandara आहे. आता सध्या दर्पण भालकेनी गाडी लावलेली आहे तिथे. चालत चालत आनंदात थोडा खुशीत
तिथे सध्या जाऊ ना, नंतर तिकडे जाऊ.
तिथे सध्या बोलतो तिथे जायचे आपल्याला. चेक करा तुम्ही, तिथे जायचे बोलतो, जाऊ लवकरच जाऊ.
चला सुरुवात.
चला चला या.
हाय गाईज, तर आम्ही जस्ट पोहोचलोय, फायनली पोहोचलोय बंधाऱ्यावर. लास्ट टाइम पण आलेलो पण व्हिडिओ करायला भेटले नाही, कारण की माझा मोबाईल चार्जिंग नव्हता. आता फुल चार्जिंग करून आलोय. तुम्ही पाहू शकता आमचा स्पॉट. मग जाम खोल आहे. पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये एवढा भरतो, म्हणजे पूर्ण भरतो, अर्धा अर्धा म्हणजे पूर्ण भरतो. पण सध्या पाऊस पडत नाही ना, चिमचिम सध्या चालू आहे. एक दोन महिन्यानंतर येऊ परत आपण बघायला. एवढी झाले पलटी, चालवता येत नाही, नाही तर गे नेऊन गेलो असतो. नाही पण फाटले पण इथे थोडीशी फाटली नाही म्हणजे
कुठली?
हे चालय. लिकेज आहे, लिकेज आहे बाई.
त्याच्या खाली काय काय असेल काय सांगता नाही.
होडीव बसला. काय नसेल काय रे. त्या दिवशी तर पाणी होता, त्या दिवशी तिथे पाणी होता.
हा भाऊ कमी झाला, कमी झाला. गरमीत तेवढी आहे भाई, आपल्याला उडी मारून यायला लागला.
शिट यार, लास्ट टाइम आम्ही इथून उडी मारून यायचो आणि आता काहीच पाणी नाही आहे.
नाही इथे फोटो काढला तिथे, इथून उभा राहून तोच तो सनसेट, पण तो आता नाहीये.
हो, इथं फोटो काढलेला आम्ही लास्ट टाइम. वाव, दिसतंय भारी. पण तर मासे कुठे गेले?
हे बघ मासे
किती खड्डे आहेत रे.
दिसतात का मासे?
नाही दिसतात तर ते तुमची चुकी आहे.
नाही दिसत ना भाऊ.
हा मोठे आहेत रे जरा.
खूप भारी वाटतंय सध्या इथं आम्हाला. आणि आपले व्हिडिओ खूप लॉंग आहे आणि आम्हाला सपोर्ट करा, म्हणजे स्वतःला सपोर्ट करा, कोणालाही सपोर्ट करा करा पण. आणि भाई मासं पकडतात, बस की बात नाही आहे, पकडतात.
थांब थांब, शांत होऊ दे, शांत होऊ दे. पाणी साबण गेली.
आला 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 गेला.
इसके इन, इनके बस की बात तो नहीं है. चारा काय टाकलाय? साबण,
ती पण निरमा ब्रँड आपण ब्रँड साधी सुधी माणसं नाही आपण, ब्रँड वापरतो ब्रँड
निरमा साबण टाकले. हे बघ सांग तुम्हाला, पकडण्याची पण टेक्निक असते बाबा. साईडला वा.
आहे पण ते आपल्याला वापरता येत नाही.
हे बघा इथं मी तुम्हाला दाखवतो. ह्याला मी बघितलेलं लांब जातो.
पता चल गया.
हे बघ इथं इथं असेल बघ, इथं भाई, इथं बघ किती आहेत.
नाही अरे
इथं पण जास्त आहेत बरं. बाला ये इथे घेऊ, तिथं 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 बाला चल उचल.
थांबा थांबा रे, थांबा रे, थांबा, आता मी इथं झालोय.
नाही तू तुझं तिथं बघ, आम्ही बाला इकडं, बाला आणि इकडं.
आईला तर आता एक पण नाही गेला, अख्खं गेलं. जाऊ दे चल, मुख्य प्राणांना त्रास नका देऊ रे. <laughs> भाईला भिजवला रे. <laughs> व्हिडिओच्या नादात भाईला भिजवला खराब.
भिजवला
व्हिडिओच्या नादात भाईला जाम भिजवला, खूप मजा आली. अय भिजवा आता नका भिजवा. प्लान देखो, प्लान भाई का, ये मेरा ये उसका काम है हो क्या.
आपल्याला पूर्ण भिजवला, मला भिजवला देई यांनी, यांनी भिजवला मला, या अख्खा भिजवला. पाणी असं उडवता उडवता
अरे असं राहून नाही होणार बाबा, तुझ्यात आयुष्य बरोबर आहे तुझं. मग
जाशील का आली
बरं नाही ना, वॉटर पण बरं नाही,
नीट या कर ना,
त्या बघ इथं इथं ठेव, इकडे इथं इथं खोलमध्ये ठेव.
खोल मध्ये जा ना,
वॉटरच बरं नाही. विषय काय तुझा?
दगडात दगडात ते कर ना. अरे वरती जाऊन पूर्ण या कर, वरती जाऊन दाब वरती. हा आता दाब,
हा भर ना पूर्ण.
आता दाब ना मोहम्मद.
अरे बारक्या सारखं नका ना करू.
सोपे सोपे आयडिया
चला मासा पकडला.
काकांचा फेवरेट प्लॅन, रोजचा काम.
काका.
त्यांना पण माहिती आहे तुझा प्लॅन, ते घुसतच नाही त्याच्यात.
ते अंड्याच्या याच्यावर अंड्या नाही काय
थांब, येत चालत येत चालत, बरोबर परवा येत चालत. देख रहे हो, देख रहे हो प्लॅन.
आता सध्या आम्ही आले तिथे Lake वर, यांचा चाललाय मासा पकडायचा. या दलिंद्र्यानी मला यो बाला शेलवले, या भिजवला अख्खा मला भिजवलाय, खालून वरती पूर्ण भिजवलाय.
आयला भाई पडला, भाई भेटला, भेटला भेटला.
काय सांगू, पकडला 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 पकडला, भेटला भेटला. थांब थांब, शांत होते, बाजू बाजू वरती ये, वरती ये, थांब.
राम रे बघू दे ना.
पकडलाय पकडलाय मासा पकडलाय, बघ पकडलाय.
आयला दिसले, थांब जरा.
दिसतो दिसतो, वरती घे वरती घे वरती घे.
कुठे कुठे
इथे इथं इथं यो बघ यो बघ दिसतो नाही, साबण आहे ती, साबण आहे.
पकडे पकडलाय.
साबण आहे. मासा पकडलाय पकडलाय पकडलाय.
कुठे कुठे किधर है फिर?
पाणी शांत होऊ दे, पाणी शांत होऊ दे.
थांब, पाणी शांत होते, थांब.
थांब थांब थांब. सर्वात खोटा जगातला माणूस आहे सर्वात.
अरे आलता ना, आलता ना.
काय नाही आला, बघ पाणी कसा उडवतो.
बघ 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 बघ, थांब बघ.
काय नाही आला, नाही आला, नाही आला. किती खोटा आहे यो. अख्खा कर पाणी खाली. तो मासा एवढा काही शांत राहणार आहे का?
हा ते आहे.
हा मग नाही, आणि किती खोटं आहे. बोलतो पकडला पकडला पकडला, काही नाही पकडला यांनी.
अरे हो ना.
याचं काय सारवणं सारवणं चाललंय? अरे काय सारवणं सारवणं आहे दर्पणदा, तू तरी हे नको करू हे धंदे.
अरे भाई पकडते जाणारच नाही मी घरी.
अरे तू तरी जेवून आलाय तसं बोलू शकतो. आम्ही नाही आणलं ना. प्लॅन बघा, plan plan B plan B plan B plan B बनवायला घेतला यांनी प्लॅन बी.
डी पण झाला.
ते तुम्ही आम्ही आमची मस्ती बघू शकता. आम्ही तिघच आलोय सध्या, खूप मस्ती करतो. आम्हाला इथं घरी वगैरे असलो ना, घरचे पण बोलतात मस्ती एवढी मस्ती करतात तुम्ही. ते घरच्यांना माहिती आहे, घरच्यांना माहिती आहे आम्ही एवढी मस्ती करतो.
आता हे दगड बघ कशी उडवतो. ऐ, हे दगड बघ कसं आहे.
घरची पण हे बघ दगड फेके <laughs> उडलीच नाही, उडलीच नाही. हे बारीक पोरांचे उडवता येते का? उडवता येते. तिकडे टाक ना, तिकडे सरळ. हा एकच उडली, हा बस झाली तेवढी ती.
तीन तीन हा मग ब्रँड माणसं.
हा मग त्याच्यात काय झालं?
देतो आता मी आता मी
परत परत परत
त्या त्या बाबाच्या मारशी ना बाबा बाबा इकडे
आता दर्पण भालकी, खुद्द दर्पण भालकी उडवणार आहे, उडवणार आहे दगड.
इकडे घे.
भाऊ कशी उडवतो, कुठं उडवणार आहे तू?
कुठं उडू?
या साईडला. उडली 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 उडली, घंटा उडलेली काही
माझी पण तेवढी सोडले ना. अरे
<laughs> दगडच पडली. दगडीचा पसारा असा बोलण्यात आलेला आहे, दगडीचा पसारा.
सारा
अरे माती आहे ती.
मस्त.
चल चल.
काकांनी जाल लावलेला आहे. या काकांनी मासे पकडण्यासाठी जाल लावलेला आहे. भेटतात का नाही, किती किती भेटतात आपण पण बघू. दोन चार नेऊ भाजीला.
जाणार तर तशी
तसं खात नाही कोणी मासे, आमच्यातलं मासे नाही खात. अरे तू मारशील त्या माशांना, मारशील, नको नाही करू, सोड ना, सोड.
नाही मारणार ते, नाही मारणार.
वाया गेलास मासे मारण्यात.
असं नाही मारत.
<laughs> करतो काय तू? तुझ्यात नशेत आहे तू. अरे दर्पणदा येतील ना, येतील ना, येतील ना.
काम नाही आल्याशी बाई, जातच नाही घरी.
अरे बाबा तू घरी नको जाऊ. ती बा दगडी उडवे, त्याचा खेळच चाललेलं आहे बारीक पोरासारखं. ठेव रे बाबा ठेव.
ते साबण साबण तिकडे साबण दे ती. एक
आता या साबणीवर येतो काय करणार आहे? हा
आपल्या विषय झाले.
अंघोळ धुवाची, अंघोळ धुवाची.
साबण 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 आंघोळ. अरे ब्रँड आहे ती, निरमा ब्रँड, निरमा ब्रँडवर साबणीवर आहे.
देख देख इसको, देख इसको देख,
हा इसको देख, देखो कैसी हस रही है. <laughs>
ऐसा गोरा पडेगा.
अरे काय नाही, सगळा खोटं केले ते, खोटं खेळ. बघ त्याला आता हात धुतला तर गोरा नाही काला आला उलट. बघा तुम्हीच,
कुठं का गोरा आला बघ.
काय नाही गोरा. हे सगळे ती कंपनीवाल्यांची खेळ आहेत, कंपनीवाल्यांची खेळ.
मोह माया आहे.
तुम्ही घेतला ना पूर्ण लॉसमध्ये तुम्ही. अख्खे ते कंपनीवाले ना तुम्हाला गंडवतात.
त्यांना शेण लावा,
अशा शपथ शेण वगैरे गौरमूत्र गौमूत्र वगैरे आहे ना, ते आपले सगळे नॅचरल ब्युटी आहे. ते लावले ना ते पण होईल. आपली ॲलोवेरा, कोरफड वगैरे
शेण लावा
धार्मिक चॅनल बनवणार तुम्ही.
तेच आहे ना. हा
<laughs> काय मला
शेण लावा. सेल लावा बोलतो.
सो आता आम्ही निघालोय घरी जायला. गाडी आमची तिथे आहे, तिकडे जायचा होता पण तेवढा टाईम नाही आहे, घरून फोन आलाय.
संध्याकाळी येऊ दर्पणदा.
सो इव्हिनिंगला जर जमलं तर यायचं, नाही तर जिमला पण जायला लागेल. बघूया, जमलं तर येऊया. सो हाय गाईज, आम्ही पुन्हा एकदा इथं आलो आहे आणि एक थोडा काम होता, जायचं होता भाईला, तर परत गेलो आणि परत आलोय. आणि आता सध्या खूप खाऊ घेऊन आलोय.
एनर्जी वगैरे घेऊन आलेले.
एनर्जी दाखव मला काय काय आणलं आपण.
बसा.
बसा खाली बसा. हे रिंग्स, एक वीर्स आणलंय
सध्या आम्ही आम्ही सध्या कोणता म्हणजे स्पॉन्सर वगैरे नाही करत, आम्हाला कोणी स्पॉन्सर पण नाही केलेला.
आणि हे रिंग्स खूप आवडतात आणि हे मला खूप आवडतंय, माझा सुद्धा फेवरेट आहे आणि हा पण आहे खूप भारी.
ते माझं फेवरेट आहे, त्याचं नका ऐकू, त्याचं ऐकू नका.
आणि दुसरं काय आणलंय,
हा
त्यांनी होममेड भेल बनवलेली आहे,
पाणी. आणि हे त्यांनी यांनी बनवले भेल. आणि एवढंच आहे
होममेड.
भेल पण दाखवतो, भेल पण दाखवतो.
बस, दुसरं काय नाही.
जास्त नाही काय आणला,
भेल पण दाखवा. आणि त्यामध्ये पाणी आहे, पाणी दाखवा काढून.
पाणी तरी काय दाखवतात.
अरे दुसऱ्यांना काय वाटेल.
भेल बघा, भेल बघा, कांदा लागलाय.
अच्छा हा समजलं.
चला आम्ही तर बसून खातोय. ओ my God, wow.
सात पदार्थ मिक्स,
या तुम्ही पण खायला, या खायला या.
सात पदार्थ मग या खायला परव. चल भेटूया.
सात पदार्थ.
सो गाईज आता आमचं हे बघा
कसं सजवलेलं आहे ना, एकदम मस्त आहे.
सजवलेलं आहे आम्ही आणि आम्ही कचरा घरी घेऊन जाणार आहे. सो आणि इकडे सगळा क्लीन ठेवा,
तुम्ही पण कुठे बाहेर गेल्यावर ना कचरा इथे टाकू नका, कारण निसर्गाची हानी होते ना, त्याच्यामुळं.
त्याच्यामुळे काय
विसरलं, जाऊ दे.
<laughs> समजून घ्या आणि या खायला या. जाल ठेवलेला माझ्यासाठी ते विसरलंच. चला आता बघा. बाय बाय गाईज, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका ना, खूप सपोर्ट करा. बाय. पहिले झाला काम आपला,
केलेला ट्रॅप
चुकून बिकून असेल पण बघू थांब.
घंटा एक पण आहे.